नमस्कार मंडळी, आज ना मंडळी झणझणीत चमचमीत असा ठेचा बनवलेला आहे. दोन प्रकारचे ठेचे आहे त्याच्यामध्ये, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. असा ताटाला लावण्यासाठी ठेचा जर असेल तर एखादा अर्धी भाकर चपाती जास्तच जाते. नक्की बनवून पहा, आवडेल तुम्हाला. दहा ते पंधरा दिवस टिकण्यासाठी इथं काही टिप्स सांगितलेल्या आहेत दोन्ही प्रकारच्या ठेच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असा झणझणीत ठेचा झालेला आहे. तर बघूया व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते धुवून आणि त्याचे देठं काढून घेतलेले आहेत. अशा मोठ्या मोठ्या मिरच्या घेतल्यात तरी चालेल. तर बघू शकताय मस्त अशा धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजून आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगोदर तेल टाकायचं नाही, नंतर डाग पडल्याच्या नंतर आपण तेलाचा वापर करणार आहोत अर्धा चमचा. तर बघू शकताय इथं मस्त असं आता भाजून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत. चार ते पाच मिनटं लागतील याला भाजून घ्यायला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून भाजून घ्यायची आहे, म्हणजे खमंग अशी मिरची भाजली जाईल. तर बघू शकताय हलके डाग पडलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. मस्त असं एकजीव करत राहायचं आहे, म्हणजे परतत राहायचं आहे, म्हणजे एकसारखे मिरच्या भाजल्या जातील. तर बघू शकताय सगळ्या मिरच्यांना डाग पडलेला आहे. आणि आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपण डाग पडल्याच्या नंतर घालायचं आहे. अगोदर जर घातलात तर खूप वेळ लागतो भाजायला, डाग लवकर पडत नाहीत आणि खमंग मिरची भाजतसुद्धा नाही. तर बघू शकताय आता मस्त असं भाजून झालेली आहे मिरची. आता आपण याच्यामध्ये पाण्याचे शिंतोडे टाकायचे आहेत. असं थोडंसं हातात पाणी घ्यायचं आणि पाण्याचे शिंतोडे टाकायचे आहेत आणि वरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता ते मि मिरचीमध्ये जे पाणी आपण टाकलेलं आहे त्याच्याने मऊ पडते मिरची, म्हणून आपण ही प्रोसेस करायची आहे. तर बघू शकताय मस्त असं एक वाफ काढून झाल्याच्या नंतर ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता मऊ पडलेली आहे मिरची, तुम्ही बघू शकताय मस्त असं कडक लागत नाही कलत्याला वगैरे. तर अशा पद्धतीची आपल्याला मिरची पाहिजे, पण पाणी जास्त टाकायचं नाही, कारण आपलं दहा ते पंधरा दिवस ठेचा टिकून राहण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त शिंतोडे प पडतील इतकंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर बघू शकता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आल्याचे तुकडे टाकत आहे. आलं आणि लसूण थोडंसं जास्तच घालत आहे मी, तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो या ठेच्यामध्ये. आणि मेन आलं आणि लसूणच असतं याच्यामध्ये. तर बघू शकताय मिरची आपल्याला अगोदर थंड करून मगच मिक्सरच्या जारमध्ये घ्यायची आहे, गरम गरम मिरची घ्यायची नाही. आता मसाला डब्यातल्या चमचाने एक चमचा मी याच्यामध्ये जिरं टाकलेला आहे.
आणि आता इथं मीठ टाकून घेत आहे. मीठ मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा मिरचीच्या ठेच्यामध्ये, मस्त लागतं. तर बघू शकता इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला आणि आता हे दहा ते पंधरा दिवस टिकून राहण्यासाठी मी इथं लिंबू पिळून घेत आहे. थोडंसं लिंबू घेतलेलं आहे आणि ते पिळून घेतलेलं आहे. म्हणजे एक दहा ते पंधरा दिवस आपला ठेचा आरामात टिकतो फ्रीजच्या बाहेर. तर बघू शकता आता याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हा झाला एक प्रकारचा ठेचा, जे एकजीव करायचं आणि मग एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचा आहे. लिंबाचा वापर करून नक्की वाटून घ्या, म्हणजे आरामात टिकतो तुमचा ठेचा. बाहेर कुठं घेऊन जायचं वगैरे असलं तर आरामात टिकतो. तर आपलं मा माठ वगैरे असलं किंवा कोणतंही मातीचं भांडं वगैरे असलं तर त्याच्याम त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. तर बघू शकताय मी आता एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे अर्धा ठेचा आणि अर्धा ठेचा याच्यामध्येच ठेवलेला आहे. आणि आता दुसऱ्या प्रकारचा एक ठेचा बनवणार आहोत. आता इथं शेंगदाणे मी डाग पडेपर्यंत भाजून घेतले होते. आता ते शेंगदाणे याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर बघू शकता ही हा वेग एक वेगळा प पद्धतीचा ठेचा आहे आणि तो एका वेगळ्या पद्धतीचा आहे. दोन्ही करून बघा, एकसाथच होतात आणि साधी सुधी प्रोसेस आहे, काही वेगळं याच्यामध्ये मी काही केलेलं नाही. आणि आता बघू शकताय मी कसं वाटून घेतलेलं आहे. पल्स मोडला नुसतं बंद चालू केलेलं आहे मिक्सर. तर असं मोठं मोठं वाटलं की शेंगदाणा जेव्हा दाताखाली येतो मस्त लागतो तो फ्लेवर. तर दह्याच्या चट दह्यासोबत वगैरे खाऊ शकताय हे ही चटणी किंवा हे हा ठेचा म्हणू शकताय, मस्त लागतो, अप्रतिम लागतो. दोन प्रकारचे ठेचे आता बनवून तयार झालेले आहेत म्हणू शकताय आपले. बघू शकताय मस्त झणझणीत चमचमीत आता आपले ठेचे आता रेडी झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.